भारतातील पहिला आणि आशिया खंडातील तिसरा स्कायवॉक चिखलदरा येथे करण्याचा स्वप्न महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे होते. त्या दिशेने त्यांनी प्रयत्न करून त्यासाठी छत्तीस करोड रुपये मंजूरही केले. सिडकोने पुढाकार घेऊन सदर प्रकल्पाची प्राथमिक प्रकल्प प्रक्रिया झाली. निविदा प्रक्रिया झाल्यानंतर इंदोर येथील एक्युडिक पंप इंडस्ट्रीजला या कंपनीला काम मिळाले. गेल्या दीड वर्षापासून काम जोमाने सुरू झाल्यावर काही दिवसातच कामाची गती वाढली. नव्वद टक्के आर सी सी काम पूर्णत्वासही आले होते. तयार करण्यात आलेल्या टॉवरला प्लेट कसून बाकीची टेक्निकल प्रक्रिया करणे बाकी आहे. याकरिता जास्त वेळ लागणार नसल्याचे कंपनीच्या मॅनेजरने सांगितले. मध्यंतरी कलेक्टर ऑफिसमध्ये पालकमंत्री यांच्याशी झालेल्या बैठकीत मार्च एप्रिल दोन हजार वीसपर्यंत काम पूर्ण करण्याची जबाबदारी कंपनीच्या मॅनेजरने घेतली होती. अचानक काम बंद झाले यासाठी पोलीस वायरलेसच्या कंपाऊंडची जागा जबाबदार असल्याचे सांगण्यात येत आहे. ज्या जागेचा उपयोग केवळ एक केबल लावण्याकरता होणार आहे. बारा ते पंधरा हजार स्क्वेअर फूट जागेचा विवाद सिडको आणि पोलीस वायरलेस सेंटरमध्ये सुरू आहे आणि या वादामुळे दहा टक्के आर सी सीचे काम केवळ दोनच टक्के झाले आहे. याच वादामुळे गेल्या पाच महिन्यांपासून स्काय वॉकवरील काम बंद आहे. याचे मुख्य कारण आहे ते वीस लाख रुपये पोलीस विभागाच्या वायरलेस सेंटरच्या आतील जागेच्या मोबदल्यात police wireless centre rest house बांधून मागत आहे. ती अट सिडकोने मंजूर केली आणि एक करोड त्र्याण्णव लाख रुपयांचे इस्टिमेट सिडकोने सार्वजनिक बांधकाम विभागाकडून तयार करून घेतले. परंतु पोलीस वायरलेस सेंटर नवीन इस्टिमेट दोन करोड सोळा लाख रुपये प्रमाणे मागणी करीत आहे. या दोन्ही इस्टिमेटमध्ये तेवीस लाखाचा फरक असल्याने ही गुंतागुंत झाली आहे. त्यामुळे पाच महिन्यांपासून स्कायवॉकचे काम बंद पडून आहे. इंदोरच्या कंपनीने आपल्या मशिनरीज परत पाठवल्या आहे. या संदर्भात कंपनीच्या प्रोजेक्ट मॅनेजर राजेश मिश्रा यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी सांगितले की पोलीस वायरलेस सेंटर यांच्या एन ओ सी नसल्यामुळे पाच महिन्यांपासून काम बंद आहे. स्कायवॉक तयार करण्यासाठी जे चिल्लर काम असते तेच आम्ही करत आहोत. हे करीत असताना वेळोवेळी येणाऱ्या अडचणींबाबत आम्ही गेल्या सप्टेंबर दोन हजार एकोणीसपासून अकरा वेळा सिडकोला नोटीस देऊन समस्यांची माहिती दिली, परंतु अद्याप एकदाही सिडकोकडून उत्तर आले नाही. त्यामुळे कंपनी आता परत जाण्याच्या मार्गावर आहे. आता हे कार्य पुन्हा एक वर्ष मागे गेले आहे. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.